Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना आता मराठी अमराठीचा वाद पुन्हा उफाळून आलाय. हिंदी मतदारांना खुश करण्यासाठी शिंदेंचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. मराठी माझी आई आहे, उत्तर भारत माझी मावशी आहे. आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे, मावशी जास्त प्रेम करते, असं वक्तव्य सुर्वे यांनी केलंय. सुर्वेंच्या या वक्तव्याचा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होतोय.
एक बार बोलता हूँ, उत्तर मेरी, मैं कहना चाहता हूँ कि मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है, तो यही प्यार मेरे साथियों के लिए भी बरकरार रखो, यही मैं कहूंगा और मेरे दो शब्द खत्म करूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यावरनं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत. मराठीच्या मुद्द्यानंतर राजकीयदृष्ट्या देखील दोघे एकत्र येण्याची आता शक्यता निर्माण झाली आहे. एकीकडे ठाकरे बंधू मराठीचा मुद्दा घेऊन पुढे जात असताना शिंदेंचे आमदार मराठीच्या विरोधात वक्तव्य करतायत, त्यामुळे त्यांच्यावर टीका होण्याची शक्यता आहे. याआधी देखील प्रताप सरनाईक यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मराठी आमदार असलो तरी जनतेशी संवाद साधत असताना हिंदीची आवश्यकता भासली तर हिंदी बोलतो, असं ते म्हणाले होते. दरम्यान सुर्वेंच्या या वक्तव्यानंतर ठाकरेंचे आणि मनसेचे नेते आक्रमक झालेत. त्यांनी सुर्वेंवर जोरदार टीका केली आहे. आई मेली तरी चालेल असं म्हणणारा मुलगा न जन्मलेलाच बरा, ही मतांसाठी लाचारी करणारी जमात आहे, अशी टीका kishori pednekar यांनी केली आहे. तर मतांच्या लाचारीसाठी आपण कोणती पातळी गाठावी याचा विचार ज्या त्या नेत्याने करावा, असं मनसेचे नेते bala nandgaokar म्हणाले. दरम्यान या सगळ्या वादानंतर prakash surve यांनी माफी देखील मागितली आहे.